शहापूर तालुक्यातलं हे पिंगळवाडी गाव, अनेक ताण्यानं व्याकुळ असणाऱ्या गावामधलं शहापूर तालुक्यातलं पिंगळवाडी गाव, ज्या ठिकाणी गुरा जनावरांना आणि ढोरांना पाणी प्यायला मिळत नाही, त्या ठिकाणी मात्र जनावरसुद्धा आणि बैलसुद्धा काम करत नाही, तिथं माणसं ती काम इथल्या लोकांना करावं लागतात. खरं आता जनावरांची जागा लोकांनी घेतलेली आहे, कारण हक्कंती करणारा आणि मात्र आपला आसूड ओढणारा आज मात्र शेतकऱ्यांच्या वर ही अशा अवस्था आहे. कारण धरण उशाला आणि कोरड घशाला अशी शहापूरकरांची अवस्था असताना पिंगळवाडी येथून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, हे वास्तवतेचं भयान जे रूप आहे ते शहापूर तालुक्यात असणार पिंगळवाडी या गावामधले आपण दृश्य बघतोय. ज्या ठिकाणी गुरा जनावराला कुठल्याही पाणी पिण्याला या ठिकाणी आपल्याला भेटत नाही, त्या ठिकाणी 3 ते 4 किलोमीटरचा प्रवास करून पाणी यावं लागतं. पण खऱ्या अर्थाने हे काय, हे काय आहे आपण, हे काय आहे?
हा? ही बैलगाडी आहे. ही पाणी आणण्यासाठी बैलगाडी आम्ही आणलेली आहे.
मग बैल का नाही?
बैल आता काय पाणी नाही आहेत बिलकुल. पाणी बैलाला सुद्धा, जनावर सुद्धा पाणी नाही आहे त्याची.
वास्तवतेचं
त्याच्यामुळे आम्हाला फार तकलीफ आहे पाण्या वाचून.
म्हणून तुम्हाला बैलाची जागा तुम्हाला घ्यावी लागते.
हा, मग आम्हाला घ्यावं लागते. आम्ही स्वतः जाऊन पाणी लांब 2 किलोमीटर जाऊन आणतो पाणी जाऊन आम्ही.
किती अंतरावरून हे पाणी आणता?
हे कमी कमी 2 किलोमीटर.
मित्रांनो, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी इथल्या पिंगुळवाडाकरांची अवस्था आहे.
2 किलोमीटर.
केवळ पिंगुळवाडी हे शहापूर तालुक्यातलं गाव नसून अनेक गावं पाण्यानं वंचित आहेत, ताणलेली गावं आहेत, तरी देखील मात्र त्यांना एक घोट पाण्यासाठी 2-2 किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. हीच खरी शोकांतिका आहे. देश बदलतोय, देश घडतोय, पण हाकेच्या अंतरावर असणारी गावं आणि आदिवासी पाडे मात्र अजून पाण्यापासून वनवंती भटकंती करतात. हे देशातलं सगळ्यात आणि आपण देश महासत्ता होण्याचं स्वप्न रंगतोय, हे कितपत योग्य आहे? या शहापूर तालुक्याच्या परिसरामध्ये अनेक आदिवासी आणि दुर्गम भाग आहेत, पण तिथं अजूनपर्यंत लोकांना काही माहीत आहे का नाही, यानंतर आम्ही घेतलेला स्पेशल रिपोर्ट त्या अनुषंगाने या पिंगळवाडी गावामध्ये आलो. आपले लोकप्रतिनिधी माहीत आहे आपल्याला कोण?
हा, आमदार, खासदार अजूनपर्यंत आमच्या गावाला एकही असा आमदार नाही का त्यांनी कुठली व्हिजिट दिलेली आहे की पाणी आहे का नाही, का तुम्हाला विहिरी आहेत का नाही, असं कुठलीच प्रतिक्रिया अजूनपर्यंत खासदार का आमदार शहापूर तालुक्याचे एकही आलेलं नाही अजून आमच्या गावामध्ये.
आपला खासदार किंवा आमदार तरी माहिती आहे? आपला आमदार कोण?
आमदार माहीत आहे ना, दरोडा.
आणि खासदार?
खासदार नाही, कपिल पाटील.
कपिल पाटील. मग इकडे कपिल पाटील किंवा
नाही, पण का नाव माहिती आहे, नुसतं नाव माहिती आहे बरं का.
म्हणजे जसं आपण कागदावरती आपण सांगितलं की हे महात्मा फुले, हे आंबेडकर, पण त्यांना आपण पाहतो तरी विकासाच्या, मग ह्यांनी काय केलं?
आंबेडकर असे. यांनी यायला पाहिजे, वास्तव्य गावाला भेट दिली पाहिजे. खाली इलेक्शनच्या टायमाला येतात आणि आमचे मतदान घेऊन जातात, पुन्हा रुपये गावाकडे फिरून बघत नाही कोणी.
आणि म्हणूनच ही शोकांतिका आहे शहापूर तालुक्यासाठी, ही भटकंती. ह्या गावकऱ्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र अजूनही कुणाला कळत नाही. इथले लोकप्रतिनिधी आहेत ते फक्त तुपाशी आहेत, पण इथले रहिवासी आहेत आणि पिढ्यानपिढ्यानं हजार वर्ष गावात राहणारी माणसं मात्र उपाशी आहेत. पाण्याविनानं आंबरडा फोडणारी ही जनावरं, गुरंढोरं मात्र अनेक शोकांतातून ओरडत आहेत, किंचाळा होत आहेत, पण मात्र त्यांना प्यायला इथं माणसाला पाणी मिळत नाही तर मुक्या प्राणीसुद्धा मुककंठनेने अनेक आक्रोशतेने इकडे आपणाला आवाज केलेला बघायला मिळतोय. अनेक कळपामध्ये अशी कळप करून मात्र अनेक मुक्की प्राणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. ह्या मुक्या प्राण्यांना पाण्या वाचून अनेक वेळा आपला हंबरडा फोडून धाय मोकळून मात्र रडावं लागतं. हीच इथल्या वाड्यावरची परिस्थिती आहे, हीच इथली शोकांतिका आहे. शहापूर तालुक्यातलं हे पिंगळवाडी गाव. मित्रांनो, अन्य तालुक्यामध्ये शहापूर तालुका आहे तो अजूनही दुर्गम भाग आहे, पाण्यासाठी अजूनही भटकंती आपण बघितलं. काही क्षणापूर्वी आपण वेगळ्या गावामध्ये होतो, आता आपण आहे ते पिंगळवाडी गाव. पण ह्या गावामध्ये आज ही हजार मरणानं मरणारे इथले गावकरी आणि इथल्या बायका माणसं आपल्याला बघायला मिळत आहेत. कारण या पाण्यासाठी वणवंती आणि 2 किलोमीटरचं अंतर सोडणारी ही संपूर्ण मंडळी आपल्याला बघायला मिळते. खरं एकीकडे देश आपण घडतोय बघडतोय, देश महासत्ता होण्याचं स्वप्न रंगवतोय, पण मात्र एक कळशीभर पाण्यासाठी 2 ते 4 किलोमीटरचा प्रवास करून जाणाऱ्या या माणसांचं काय? आयुष्यातला प्रत्येक सुखद आणि दुःखद क्षण ज्याने आयुष्य फक्त केवळ विहिरीवर आणि पाणी आणण्यात घालवलं आहे, अशा महिलांचं काय आणि अनेक तरुणांचं काय? जिथं अनेक सुखसुविधापासून वंचित असणारी ही खेडोपाडी, हजार मरणारं लाख मरणारं मरणारी ही माणसं मात्र का अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे? आणि हाच खरा इथला समाजमनाचा कळस आहे. देशाच्या सर्व अन्य महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये अनेक आपण आदिवासी पाडे बघतोय, अनेक गावं विकसित होणारी बघतोय, पण तरी देखील मात्र वर्षानुवर्षांनी पिढ्यानुपिढ्या मात्र हाय भटकंती आणि राजरोसपणे मात्र जंगलाचा आधार घेऊन छोट्या चिंचोळ्या जागेतनं पाण्यासाठी अहोरात्र दिवसरात्र रात्रीच्या गुरुपांधात तुडवणारी ही माणसं. जगणं काय असते, जगण्याची दिशा काय असते, प्रेरणा काय असते आणि आदिवासी पाडे अजूनही दुर्लक्षित का असतात? इथल्या लोकप्रतिनिधीच्या मनातल्या भावना जोपर्यंत समाज बदलण्याच्या त्यांच्या मनातल्या इच्छा अपुऱ्या पडतात तोपर्यंत हे समाजातल्या गोष्टी असाच घडतात. ह्या देशातला लोकप्रतिनिधी आहे ज्याच्या मतदानाच्या जोरावर मोठा होतो, समाज मोठा करतो, पण तोच लोकप्रतिनिधी मात्र ह्या लोकांना विसरून जातो. आणि म्हणून दिवसेना दिवस अनेक मरण यातना भोगणाऱ्या ह्या संपूर्ण आदिवासी बांधवांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र का प्रशासनाच्या लक्षात येत नाहीत? या चिंचोळ्या पायवाटाचा आधार घेऊन जाणारी ही आपल्या चिल्यापलसा आपण मुलं बघतोय, बायका माणसं बघतोय. यामध्ये आपल्याला अनेक आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावरती मात्र दुःखाची छटा बघायला मिळते. 3 ते 4 किलोमीटरचा प्रवास करून पाण्यासाठी वणवंती आणि भटकंती करणाऱ्या आमच्या भगिनी मात्र अजून सुखसुविधापासून वंचित आहेत.
देशाला स्वातंत्र्य म्हणून 75वा शहात्तर अमृत महोत्सव साजरा केला जातो. मग मात्र आदिवासी बांधवांच्या टाळूवरचं लोणी कोणी खाल्लं? आदिवासी भवन साजरा होऊन आदिवासी मंत्रालय अस्तित्वात येऊन अनेक वर्ष कालखंड लोटला. मग हे आदिवासी बांधवांच्या टाळूवरचं लोणी, आदिवासी बांधवांचं आलेले पैसे कुणी खाल्ले? का राजकारणाने यांची आठवण होत नाही? का यांच्या मनातल्या भावना कळत नाही? यांचं अमोल मत तुम्हाला चालतं, पण मात्र ह्याच आदिवासी पाडेवरच्या लोकांच्या मनातल्या भावनाच आपल्याला कळू शकत नाही. आणि म्हणूनच राजकारणानो, आपली जगण्याची दिशा बदला, आपली जगण्याची प्रेरणा बदला आणि त्यावेळी आदिवासी विकसित पाडे, दुर्लक्षित असणाऱ्या पाडेवाते असणाऱ्या भगिनींना न्याय द्याल. आता राजकारण बंद करा. आता फक्त समाजसेवेचा ध्यास घेतला तरच पुढची पिढी तुम्हाला या राजकारणात सक्रिय दिसेल, अन्यथा महाराष्ट्राच्या राजकारणातून मात्र तरुण पिढी हद्दपार झाल्याचा भास होईल. आयुष्य घडतंय, आयुष्य बिघडतंय, आयुष्य कुठल्या वळणावर येतंय, पण आयुष्य घडत असताना मात्र अनेक महिलांच्या मनातले भाव ओळखतात आपण. मग ही कुणाची आई आहे, कुणाची बहीण आहे, कुणाचा भाव आहे? अनेक नाती गुंपलेल्या नात्यांना प्रत्येकानं आधार त्यांचं काम होतंय. मग यांचं तुम्हाला मत चालतं, ह्या लोकप्रतिनिधीला यांचं मत चालतंय, मग आश्वासन दिलेली जातात कुठं? ह्यांचं आभाळ एवढं दुःख का प्रशासनाला दिसत नाही? दूरवर गेलेल्या भावना आणि आत्मा सोडून गेलेला माणूस परत येतो. इथं माणूस मरतोय का मरला, पण हजार मरणानं मरणारी ही आदिवासी पाड्यावरची माणसं जगतात तरी कशी? माणूस मेल्यानंतर त्याला धन दिलं जातं. धन दिल्यानंतर माणूस मेल्यानंतर आपण बघतो पंचतत्वात विलीन झाला, पण मात्र इथं मेल्यानंतरही मोक्ष मिळत नाही, मेल्यानंतरही यातना संपत नाही. हे आदिवासी पाड्यावर आल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्ही पत्रकारिता करतो, आम्हाला लाज वाटते, लाज, की हाकेच्या अंतरावर हे आदिवासी पाडे असताना देखील ही पिंगुळवाडी गाव, शहापूर तालुक्यातलं गाव अजूनही पाण्यापासून वंचित का? इथल्या आदिवासी पाड्यावरची मात्र अवस्था भयान आहे. इथले अनेक मंत्री संत्री येतात, आश्वासनं देतात, आश्वासनं दिल्यानंतर निघून जातात आणि परत पुन्हा 5 वर्षांनच निघून येतात. ही वस्तुस्थिती आहे. खरं समाज मनाला काय बिंबतंय, समाज मनाला काय बिंबत नाही हे माहीत नाही, पण सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा शिदलातवर ठाम आहे. म्हणून आम्ही शहापूर तालुक्यामध्ये असणारं पिंगुळवाडी इथल्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर मात्र आम्ही प्रशासनाच्या दरबारी विसरणार आहे. आयुष्याच्या 80 आणि 82च्या उंबरठ्यावरती अखेरचा श्वास घेणाऱ्या आजीसुद्धा आपणाला पिंगुळवाडीमधल्या 2 ते 3 किलोमीटरचा प्रवास आहे तो डोक्यावरती हंडे घेऊन आला. इथं आल्यानंतर विहिरीमध्ये पाणी नसते, संपूर्ण विहीर आहे ती दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. आई, या पाण्याचा वास येतो?
वास येतो.
जी जनावरं पित नाही ते तुम्ही पाणी पिताय?
हो.
मग इथले लोकप्रतिनिधी, इथला आमदार खासदार करतो काय?
काय माहीत काय करतो.
मित्रांनो, ही शोकांतिका आहे. आमदार खासदार बिसलरीचे पाणी पिताय, राजरोसपणे आपण आलेशान गाडीतनं फिरताय, पण ज्या एक कळशीच्या पाण्यासाठी 2 किलोमीटरचा अंतर काटून इथं आल्यानंतर पाणी यायची वाट बघणारी, पाणी येणं म्हणजे काय आपण बघाल, खाली मी दाखवतो तुम्हाला की हे पाणी आहे ते आपण बघू शकतो. संपूर्ण सडलेल्या अवस्थेमध्ये असणारे झरे, निझर असणारे झरे, कुठल्याही प्रकारचं पाणी नाही. पाण्याला असा अतिशय दुर्गंधी येते, तरी पण ह्या पाण्यासाठी मात्र त्यांना वणवंती भटकंती करावी लागते.
म्हणजे मतदान करायला तर आम्ही पाणी देऊ, रस्ता बनवू, हे बनवू, सगळं ते करतात. मग मतदान झाल्यावर ते कुठं गायब होतं ते माहीतच होत नाही. हो, ते बोला आम्हाला माहिती नाही आहे, तुमचा अर्ज आला नाही, किती अर्ज द्यायचा आणि किती हे करायचे. बोला आमची तुमची अजून टँकरची पण व्यवस्था झाली नाही. तर टँकर कधी येणार? पाणी पडल्यावर येणार काय? हा मार्च महिना पण गेला, एप्रिल आता चालू होईल. इथं नळाची सुविधा नाही, पण टँकर तरी रोज दर दिवस पाठवा ना तुम्ही. आम्ही पाणी प्यायचं कुठून?
या मंत्रालयामध्ये बसलेल्या लोकांना काय सांगाल?
काय सांगाल का, ते खुर्चीवरच बसलेत. आम्ही गोरगरिबांची कोण ह्या व्यवस्था करेल? फक्त मतदान करण्यापूर्वीच येत का? मतदान करण्यासाठीच का सगळं असतं त्यांची? एकदा मतदान झालं का सगळं झाली बाजूला, गोरगरिबांची कोणी परवाच करीत नाही आहे.
कुठल्याही क्षणी काय घडल हे सांगू शकत नाही, पण मात्र ह्या महिला आपणाला बघायला मिळत आहेत. आपला जीव, आपलं आयुष्य टांगणीला लावून मात्र ह्या विहिरीतून पाणी काढताय. ज्या विहिरीमध्ये आपणाला पाण्याची दुर्गंधी सुटली तेच पाणी मात्र इथल्या संपूर्ण पिंगळवाडीकरांना प्यायला मिळत आहे. मित्रांनो, अख्खा महाराष्ट्र ताण्याने व्याकुळ आहे, पण मात्र त्यामुळं शहापूर हा भाग आहे, शहापूर तालुका आहे, मात्र मात्र पाण्यापासून वनवंती आणि भटकंती मात्र संपत नाही. अशा दुर्लक्षित असणाऱ्या खेड्यामध्ये अजूनही का लोकप्रतिनिधी जात नाहीत, का बाजू मांडत नाहीत आणि का इथल्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र दिसत नाही? आणि म्हणून आता तरी लोकसभा 2024 येते, आता तरी मतदार राजा जागा हो, माणुसकीचा जागा हो, आणि ज्यांनी तुम्हाला आयुष्यभर मात्र असे कामं करत ठेवलंय त्यांना एक दिवस तुम्हीच त्यांची जागा दाखवा असं आम्हाला वाटतंय. या पाण्याच्या एक घोटासाठी या वणवंती भटकंती करणारी ही आदिवासी पाड्यावरची माणसं 2 किलोमीटरचा प्रवास करून मात्र पाण्यासाठी अनेक रांगा लावायला लागतात. दुर्गंधी सुटलेलं पाणी, 2 तासाचा अंतर काटून आल्याला ही संपूर्ण व्यवस्था, आणि इथपर आल्यानंतर ह्या महिला अक्षरशः थकून जातात. थकलेली पावलं आणि मात्र थकलेल्या पावलानं पुन्हा परतीच्या मार्गावर जाताना मात्र अनेकांचे पाय लटपट करतात. आपण बघू शकतो पाणी भरून भरून आमचे पाय मेटा कुटेला, आमचा जीव मोठं कुटेला, पण मात्र अजून सरकारला का जाग येत नाही?
आम्ही यांच्याबरोबर आल्यानंतर काही अंतरावर आम्ही थकून गेलो, कारण 2 किलोमीटर पाण्यावर लागतात. आम्ही एक वेळ आलो तर आम्ही प्रेसवाले दमलो, पण दररोज येणारी माणसं मात्र कसं आई हे सगळं करतात?
सांगा बरं तुम्हीच. आणि रोजचे आमच्या बाता आहे, रोज सकाळीच उठून पाऊस पाणी पाणी भरायचं. एखादी गरोदर माता असली.
तुमच्या इथल्या लोकप्रतिनिधींना लाज नाही वाटत?
लाज तर वाटतच नाही ना. आमचा जीव घेतलाय त्यांनी ह्या लोकांनी. मतदान द्यायचं फक्त, आमची कदर नाही ते सरकारला न खासदारला ना आमदाराला.
इथल्या लोकप्रतिनिधींना माझा नवकेसरीचा सवाल आहे, आमदार दौलत दरोडा असतील किंवा त्याचबरोबर राजमंत्री असतील किंवा इथले खासदार असतील कपिल पाटील असतील, माझा सवाल आहे साहेब आपण केंद्रात आहात, दरोडा साहेब आपण महाराष्ट्रात आहात, पण मात्र ह्या गोरगरीब आदिवासी पाड्यावरल्या व्यथा अजूनही आपल्या लक्षात आल्या नाहीत. आपण राजकारण करा पण ह्या गोरगरिबांना न्याय द्या. अजूनही आदिवासी पाडे जैसे त्या अवस्थेत आहेत, मेल्यानंतर बी यात संपत नाही, इथली शोकांतिका आहे. आपण लोकप्रतिनिधी आहात, आता तरी आपणाला ह्या गोरगरिबांच्या वेदना आणि भावना मात्र आपल्या लक्षात येऊन द्या, तरच येणारी पिढी तुम्हाला 1000 वर्ष लक्षात ठेवेल. अन्यथा आपणाला येणाऱ्या पंचवार्षिक असेल किंवा येणाऱ्या आता लोकसभामध्ये आपली जागा हे आदिवासी बांधव आपणाला दाखवतील.
पिण्याचं चांगलं पाणी आणलं पाहिजे ना आम्हाला.
मग तुम्हाला पाणी
आणता आता हे पण पाणी खराब, टँकरचं पण चांगलं पाणी आणते नाही आम्हाला चांगलं.
ताई, हे दुर्गंधी ज्या ठिकाणी जनावरं मेंढरं सुद्धा पाणी पिणार नाही असं पाणी तुम्ही पिता?
असं पाणी आम्ही पितो ना, आम्हाला काय आहे का नाही?
इथले लोकप्रतिनिधी एक पाण्याची बाटली ना, ही लोक जी आदिवासी बांधव पितात ना त्यातली आपण पिऊन दाखवा. खऱ्या अर्थानं मी समजेन की आपण खराची ह्या समाजातल्या तळागाळातल्या माणसांचे लोकप्रतिनिधी आहेत.
योजना तर जाऊ द्या, पण टँकर पण आमच्याकडे येत नाही. बोल तुमच्या गावाला मंजूर नाही टँकर, आम्हाला रोजचं पाणी पिण्याचं पाणी पाहिजे. नळ तर बाजूलाच येत, पण टँकर पण कोणी पाठवत नाही.
आई, आता आपण एवढा मोठा अंतर पार करून आलात, आपण 2 किलोमीटर नंतर आता येणारी 2024ची लोकसभा आहे, मतदानासाठी अनेक राजकारणी आपल्याला येतील, त्यावेळी आपण काय
हेच बोलणार आहे आम्ही. आमच्या गावामध्ये सुविधा द्याल आणि आमची भावना तुम्ही जाणून घ्याल तरच आम्ही तुम्हाला वोट देणार आहे. आता इथं आमच्या गावात येऊ पण नका. असंही आम्ही मरणार आहे तरफडून, तसंही मरणारच आहेत ना, मग का आम्ही मत देणार आहे तुम्हाला? काय कारणामुळं? काय आमच्या गावामध्ये जर तुमच्यापासून सुखच नाही आम्हाला तर काय वोट देणार आहे तुम्हाला? हा,
पंचायतमधला माणूस बी येत नाही.
हो हो, कोणीच येत नाही इकडं, पंचायतमध्ये माणूस पण नाही आहे का? पिंगळवाडी बा काय आहे का नाही आहे, त्यांची हालचाल काय आहे?
हे वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला पिंगळवाडीमध्ये बघायला मिळतंय. शहापूर तालुक्यातील जवळ असणारे हे गाव आहे पिंगळवाडी आहे, पण मात्र अनेक हजार मरणानं इथले जे आमच्या भगिनी मरतायत.
पिंगळवाडीचा ना, आमच्या पिंगळवाडीचे प्रस्ताव जर मांडला ना पंचायतीमध्ये, तर ते लोक आमचा प्रस्ताव सुद्धा हेटाळून फेटाळून लावतात. ते पण मांडून मांडित नाही का काय समस्या आहे पिंगळवाडीची म्हणून. कधी पण आमचा सर सदस्य जर ज्याला तिला त्याला पण बोलतात, तुमच्या गावात असं आहे, तुमच्या गावात तसं आहे. त्याचाच हेच घेत नाही, विषयच घेत नाही.
म्हणून हजार मरणानं मरणारे पिंगळवाडीकर यांच्या भावनेचा या ठिकाणी आपणाला बांध फुटलेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन रामदास गोपाळ मी रिपोर्टर सागर पाटील, पिंगळवाडी, शहापूर.